फुलंब्री तालुक्यातील 20 बंधाऱ्यांचं काम पूर्ण होऊनही निधी मिळत नसल्यामुळे कंत्राटदारासह लोकप्रतिनिधीही हैराण झाले आहेत.
फुलंब्री तालुक्यात 2013-14 वर्षामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे स्थानिक स्तर विभाग औरंगाबाद यांच्या यंत्रणेमार्फत 20 सिमेंट बंधाऱ्यांची कामे पूर्ण करण्यात आली. यामुळे येथील परिसरात साधारणतः 233 हेक्टर जमिनीमध्ये सिंचनाची व्यवस्था झाली.
तर तालुक्यामध्ये 20 कामं केलेली आहे. तर 20 कामाचं जवळजवळ 1 कोटी 95 लाखाचं बिल आहे, तर ते अजून एजन्सीला मिळालेलं नाही आहे. तर एजन्सीवाले माझ्यामार्फत लोकप्रतिनिधी यामार्फत स्थानिक स्तर विभागाला पाठपुरावा करत आहे आणि शासनालाही विनंती की तातडीने त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात यावं.
या पावसाळ्यामध्ये बंधाऱ्यात चांगलाच पाणीसाठा झाला असून काही बंधारे हे पूर्ण भरले गेले आहेत. मात्र या संपूर्ण कामाचा निधी अद्यापही शासनाकडून न मिळाल्यामुळे कंत्राटदारांनी या सर्कलच्या जिल्हा परिषद सदस्य नंदा ठोंबरे यांनी या बाबतीत पाठपुरावा करावा यासाठी विनंती केली आहे.
ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनाही निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये पालकमंत्री रामदासजी कदम तसेच आपले तालुक्याचे आमदार बागडे नाना यांनाही मी निवेदन देणार आहे आणि संबंधित शासनाचा निधी त्वरित देण्यात यावा संबंधित एजन्सीला, अशी लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांना विनंती करते.
फुलंब्री तालुक्यात शेतकऱ्यांच्या मागणीवरून प्रशासकीय मान्यतेनुसार जमिनीत पाणी जिरवण्यासाठी सिमेंट बंधाऱ्यांचे काम हाती घेण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत तब्बल 20 सिमेंट बंधाऱ्यांची काम मार्च 2015 मध्ये हाती घेतली गेली. येथील पानेवाडी परिसरात 6, बागदरा वस्ती 3, बलदरी वस्ती परिसरात 3, दरीदरे गावात 3, गणोरी 2 आणि फुलंब्रीमध्ये 3 असे एकूण 20 सिमेंट बंधाऱ्यांची काम या परिसरात करण्यात आली. ही सर्व कामे वेळेवर पूर्ण झाली असून यावेळच्या झालेल्या दमदार पावसामध्ये येथील सर्वच बंधारे पाण्यानं भरली आहेत.
फुलंब्री तालुक्यातील अनेक वर्षापासून मागणी होती शेतकऱ्यांची, त्यांची मागणी लक्षात घेऊन मी जिल्हा परिषद सदस्य या नात्याने स्थानिक स्तर औरंगाबाद यामार्फत ही योजना राबवली आणि ते संबंधित एजन्सीकडून मी पूर्ण कामही करून घेतलेली आहे. त्याला 1 वर्ष झाले. आता हे तुम्ही पाहू शकता की कामं कशी झालेली, पूर्ण पाणी तुंबलेलं आहे आणि याचा शेतकऱ्याला फायदाही झाला की जेणेकरून विहिरीची पातळी वाढली, जनावरांना पिण्याची पाण्याची सोय झाली आणि शेतीलाही त्याचा वापर झाला. असेच प्रकारे संबंधित.
याचा फायदा बराचसा झाला साहेब आम्हाला. विहिरीला पाणी आलं याच्या शेतीला बी फायदा होईल ना, या पाणी कायम राहिलं तर. हे म्हणजे गेल्या वर्षापासून तयार झालं साहेब. पाणी तुडून बसतं याच्यात, भरपूर पाणी बसतं पाठीमागं. नाही ना, विहिरीला पाणी असल्यावर मग नाही करता येत शेतीसाठी, विहिरीलाच भरपूर पाणी येतं ना आमच्या.
आणखी याची पातळी फुल झाल्याच्या नंतर आम्हाला शेतीच्या उपयोगासाठी भरपूर मदत होते पाण्यामुळे. आणि दुसरा विषय की मधल्याचे जे काम बाकी आहे ते कमीत कमी यांनी लवकरात लवकर काम क्लिअर करणं तेवढं. एका वर्षामध्ये तरी हंगामी 4 महिने उपयोग झाला याचा. भावी भविष्यामध्ये याचा उपयोग करणारच ना, कारण की ठिबक सिंचन किंवा मोटर टाकून किंवा इंजन टाकून काहीतरी उपयोग करणारच आम्ही ते पाण्याचा.
येथील बंधाऱ्यांची किंमत प्रत्येकी 10 लाख रुपये असून या 20ही सिमेंट बंधाऱ्यांचा निधी जवळपास 1.5 वर्षापासून मिळालेला नाही. मागील शासनाच्या काळात मंजूर कामं भाजप युती सरकारच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी थांबवली आहे. यामुळे अनेक कंत्राटदारांची गोची झाली असून कामं तर पूर्ण केली, मात्र अजूनही निधी न मिळाल्यानं त्यांनी जिल्हा परिषद सदस्य नंदा ठोंबरे यांच्यासह आमदार, खासदार यांच्याकडे देखील शासन दरबारी पाठपुरावा करण्याची मागणी केली.
एजन्सीकडून जी कामे केली त्यांच्या अद्यापही बिलं मिळालेली नाही आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, मागे जो 22 कोटीचा निधी शिल्लक होता या कामासाठी तो शासनाकडे परत गेला आणि चालू वर्षात तो मिळावा यासाठी माझी विनंती आहे.
यामुळे जिल्हा परिषद सदस्य नंदा ठोंबरे यांनी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांना निवेदनही दिले आहे. त्यांनी बंधाऱ्यासाठी या आर्थिक वर्षात स्टेट पूल योजना, राष्ट्रीय कृषी योजना किंवा जलयुक्त शिवार योजना यामधील एखाद्या योजनेमधून निधी उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनात केली आहे. फुलंब्रीवरून Suraj Kame, AIN news, Aurangabad.
मागच्या वर्षी आमच्या नाल्यावर केटी बांधली, त्या केटीचा भरपूर फायदा झाला आम्हाला. एक नाल्याला पाणी गेल्यामुळं 8 दिवसातच आमच्या विहिरीला बराचसा फरक पडला. आज पाऊस उघडला तर ते पाणी आम्ही मालाला देऊ शकतो. भरपूर फायदा झालेला आहे त्या केटीमुळं.
पाणी वाहून जाणार जे होतं डायरेक्ट नदीमध्ये जे जात होतं समजा, हे जे पाणी अडवलं आता तर याचा भरपूर फायदा शेतकऱ्यांना होत आहे. आणि लवकरात लवकर जे विहिरीला पाणी येतं त्याचं म्हणजे आम्हाला पिकाला पाणी लवकर देता येतं, लवकर विहिरीला पाणी येतं आणि शेवटपर्यंत पाणी टिकतं. त्याचा भरपूर फायदा झाला.